बाजार समितीच्या निवडणुकीत सगळ्या कुठल्याही राजकीय गटतडचा विचार न करता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतोय आणि निकालानंतर सुद्धा जे काही पुढचे निर्णय असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या ज्या सूचना येतील त्याप्रमाणे आम्ही लढवायचं ठरलेलं आहे आणि ह्यासाठी सगळ्या पक्षातील नेत्यांची पण सुद्धा एक वाक्यता आमच्यात आहे.
दादा, खरं तर माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख असतील, विजयकुमार मालक असतील, ते देखील आपल्यासोबत येणं अपेक्षित होतं, मात्र ते दिसत नाही या सगळ्यांमध्ये.
मी मगाशी म्हणल्याप्रमाणे सगळ्यांच्या पॉलिटिकल मतदार जे मतदारसंघ आहेत त्याची पॉलिटिकल डेमोग्राफी ही वेगवेगळी आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या मतदारसंघातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, माझ्या मतदारसंघातली वेगळी आहे, सगळ्या आमच्या नेत्या मंडळींच्या वेगळी आहे. आणि निवडणूक जिंकण्यासाठी, शेवटी निवडणूक जिंकण्यासाठी काही मतांची आवश्यकता आहे. ह्यात सहकार क्षेत्रात कुठल्या एका पक्षाचं नेतृत्व मान्य असलेली अशी परिस्थिती आत्ताच्या घडीला तर आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही आहे. त्यामुळं निवडणूक जिंकण्यासाठी आणि कुठल्याही गटतट विचार न करता आम्ही एकत्र आलो आहोत. पण एकत्र येताना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना सर्वाधिकार देऊन आम्ही एकत्र आलो.
दादा, खरं तर बिनविरोध होण्याच्या दृष्टीने अनेक प्रयत्न झालेले पाहायला मिळालेले होते. आणखी 2 दिवस आहेत, असा प्रयत्न आणखी यापुढे पण होईल 2 दिवसामध्ये?
अजून साधारण 60 एक तास आपल्याकडे शिल्लक आहेत. आम्ही प्रयत्न करू, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत तर सगळेच अर्ज निघतील का नाही माहिती नाही, कारण एकही अर्ज राहिला तरी निवडणूक लागणार आहे. आमचा प्रयत्न तर राहणार आहे आणि शेवटी निवडणूक लागले तरी एकत्रित आम्ही सगळ्या निवडणूक लढवायची आमची तयारी आहे. त्या दृष्टीनं आम्ही आज ही पॅनलची घोषणा करतो.
सोबत कोण कोण आहे दादा पॅनलमध्ये?
आम्ही सगळे सोबत आहोत, काही लोक अजून जोडत आहेत.
पक्षाचं इथे येत नाही. सहकार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, आतापर्यंत सगळ्या निवडणुका झाल्यात, हे सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं ठरलं. माननीय मुख्यमंत्र्याचा आदेश आदरणीय दादांना होता, त्यांनी सांगितले की सगळ्याला एकत्र घेऊन करा. आम्हाला मेसेज आला, त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट आदर मुख्यमंत्र्याबद्दल आहे. आम्ही गेलो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं चांगली संस्था आहे, निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीनं आपण चालवूया आणि एकत्र या. जागेचा तिढा काय खूप महत्त्वाचा नाही, आपण ते बसून विषय संपू. आणि हे आम्हाला सगळ्याला मान्य झालं, म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला, आज सकाळी परत आमची बैठक झाली, एकमत झालं. जागा वाटपाचा आपण 16 तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू आणि प्रेस घेऊन लोकांपर्यंत सांगू, लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारामध्ये संभ्रम नको म्हणून आम्ही ही प्रेस घेतली आहे.
मग तुम्ही मध्यंतरी प्रतिक्रिया दिली होती की चांगले लोक जर का मध्यस्थी घातले तर मात्र बिनविरोध निवडणूक होऊ शकते. चांगले लोक आपल्याला भेटलेले आहेत का?
कोण असावी?
आता बघा याच्यात चांगलं कोण आहे आता. आता मी कसं म्हणू?
आपला जो निर्णय आहे तो वरिष्ठांना मान्य असणार आहे का? खासदार आहेत, सुकुमार शिंदे साहेब आहेत, या सगळ्यांना नेतृत्व आपला
मी सहकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघाचा असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही आहे. पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतं आहे. मग काय एखाद्याचा मुख्यमंत्र्याचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे, मलाही कळतं की आपला फायदा कुठं तोटा कुठं. आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकायचं नाही. हे मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला आपले खराब करायचे? बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आदरणीय साहेबांकडनं करून घ्या. बाजार समिती महत्त्वाची आहे, सोलापूरचा विकास महत्त्वाचा आहे, हाच हेतू आमच्यासमोर आहे, बाकी काही नाही.
एक कॉमन मिनिमम प्रोग्राम काही ठरलेला आहे का आणि कोणत्या मुद्द्यांवरती आपलं लक्ष असेल बाजार समितीमध्ये निवडून आल्यानंतर?
आज आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवतोय. मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही चांगलं करता येईल त्या मुद्द्यावर आम्ही एकत्रित आहे. तसं स्पेसिफिक काय ठरलं तर तुम्हाला सगळ्यांना सांगून आपण पुढे जाऊ.
Thank you.
हे चहा द्या.
बघायची.
गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये निवडणूक झाली, आमच्याबरोबर विजयकुमार देशमुख होतेच ना.
म्हणजे तुम्हाला पक्षाने हिरवा दिलाय.
आता जे आमच्याकडे होते तसंच मार्केट कमिटी विकास करण्यासाठी आता आम्ही सचिन दादाच्या मागे गेलो. दादा आणि कोटे साहेब जे सांगतील ते निर्णय आम्हाला मान्य आहे.
नाही नाही, तुमच्या पक्ष नेत्यांना मान्य आहे का ते?
नाही नाही, DCC bank राहू दे, मार्केट कमिटी राहू दे, जिल्हा दूध संघ राहू दे, हे पक्षी राजकारण नाहीच ना. नेतृत्व तर सत्ता आहे, नेतृत्व दोन्ही कार्यक्षम आहेत म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली जायचं ठरलं. पक्षाचं इथं कुठे आहे?
पण फॉर्म्युला काय ठरला का तुमचा, कोणी किती जागा घ्यायचे?
नाही नाही नाही, काय तसं काही ठरलं नाही माने साहेब.
फॉर्म्युला ठरला की 18 जागा निवडून आणायच्या. ते काय नाही, नाही 18 जागा निवडून आणायचे हा फॉर्म्युला ठरलेला आहे.
ठरल्यावर तुम्हाला सांगतो.